आता माही चालली तिच्या पप्पांबरोबर फिरायला, म्हणजे शिवजयंतीला चालली माही. आणि तिथं काय एंट्री नाही, लय गर्दी असणार आहे गावात, त्यामुळं माझं कुठं घे घेऊन बघतेलं. तर बघा माहीचा मेकअप चालू आहे. माही चालली शिवजयंतीला. मोबाईल घेऊन जायची म्हणते ती, आहे ना,
व्हिडिओ काढणार.
व्हिडिओ पण काढणार आहे तिथं, तर व्हिडिओ पण काढणार. आणि मला एक सांगायचं आहे अजून एक, काय झालं माहिती आहे का, माझं त्या दिवशी दोन दिवस एवढं डोकं दुखत होतं ना, लय डोकं दुखत होतं माझं, लय म्हणजे लय मापाच्या बाहेर डोकं दुखत होतं माझं. आणि त्यामुळं मग मी काय केलं माहिती आहे का, ती तेल लावलं. काय त्याचं नाव आहे, नवरत्न तेल लावलं मी डोक्याला.
नवरत्न.
माहीनं चांगलं मालिश केली, घासू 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 मालिश केली. आणि आत्ता परिस्थिती माझी अशी झाली का नाही की केसांचं माझं पुंजकच्या पुंजकं असं म्हणजे सगळं जायला लागलंय, काहीच नाही राहिलं एवढ्या दोन चार दिवसात ना. असं सहज रिकामी जरी सोडली ना, रात्री माहीनं खोबऱ्याचं तेल लावलं, अशी सहज जरी रिकामी सोडली ना केस तरी अशी सारखं असं निघतंय, हो का हो का, असं सारखं निघतंय केस, असं सहज मोठी मोठी सगळी केस निघायला लागल्या ते. आणि असं डोकं जर धुवायला लागलं ना तर मरणाचं हे निघायला लागलंय. मी कधीच नव्हते लावत, हो का अशी झाली पातळ, मी कधीच नव्हते लावत बरं का ते नवरत्न तेल, पण त्या दिवशी म्हणलं डोकं दुखतंय म्हणून लावलं मी.
ती शेंडी तेवढी राहिली.
आणि दोन दिवस झालं माझी परिस्थितीच तीच चालू आहे, त्यामुळं माझा व्हिडिओसुद्धा आला नाही. तुम्हाला दाखवते आता पायाची काय हालत झाली, माही पडली माझ्या पायावर, तर म्हणून मला ना व्हिडिओ पण काढूशी वाटा नाही आणि काय मोबाईल पण माझा चार्जिंग नाही. तर थांबा तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेराने दाखवते, असं काय दिसणार नाही. तर एवढं हे झालं ना मला असं धडसारखायला वेळ आणि काहीच व्हायना. आज माहीने ह्यांनी भात खाल्लाय, म्हणजे लई दुखतंय ती पाय मरणाचा दुखतोय माझा, मला जायला याय नाही कुठंच, हालायला याय नाही, काय करायला याय नाही. गोळी आणली आज पण आणतो म्हणल्या ते डॉक्टरकडनं गोळ्या, तर गोळी खाल्ली की तेवढ्या पुरतं बरं वाटतंय आणि हे होतंय मला, म्हणजे असं दुखणं सगळीकडूनच आल्यासारखं झालंय. माही तर रात्री एवढी रडली ना माझ्या केसांसाठी, लई रडली तिची, म्हणजे तिलाहीच झालं नाही, कारण की ती जशी विसरत होती तशी केस बाहेर निघत होती, जशी विसरत होती तशी केस बाहेर निघत होती. केसांना कुठलं तेल लावू ती तरी सांगा मला. आता लईच बेकार झालंय, कारण दवाखान्यातच जावं लागतंय काय माहिती. रात्री ती लई रडत होती, मी पण रडत होती आणि ती पण रडत होती, कारण माझं तसं झालंच पहिल्यांदा म्हणजे झालं. अगोदर पण गेली बरं का, एवढी नाही गेली, पण त्या दिवशी लईच म्हणजे हे गेली मी. एकदाच तेल लावलं तर जसं धुईन डोकं तसं केस जाते, जसं धुईन डोकं तसं केस जायला लागले ते, काय करू तीच समजा नाही. माही तर आमची रात्री रडत होती, आहे ना गं माही? आ किती केस गेले, लय केस जायला लागलेत माझे, असं धरून हे केलं तरी नुसते सहज निघते ते बघा बघाच नुसते. तर तुम्हाला मी दाखवते पाय माझा किती सुजलाय ते.
तर बघा ही सुजलाय पाय, हो का असं झालाय, ही असा झालाय पाय. ही पाय आहे ना, मला एकदाशी काहीतरी दुखणं करतोय वाटतं मोठा, कारण की सारखा सुजतोय सारखं. ह्याला थोडं धक्का लागू द्याय नाही, धड मला समजा नाही बरं का, म्हणजे अंगठा मोडलाय का काय झालंय, हिथं मोडलंय ही मोडलंय का हिथं मोडलंय तीच समजा नाही. पण पायाला असा धक्का लागला कुणाचा चुकून तर पाय असा सुजतोय भरा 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 भरा, नुसतं असं नळा नळा करतंय आतनं. हो काही कसं झालंय, एवढं डेंजर झालंय. तुम्हाला दाखवते, ही बघा ह्याला आहे का काय, ह्याला काय सुद्धा आहे. हो का ही सगळं हे झालेलं आहे, हे असं आहे. आणि त्यामुळं माझं व्हिडिओ येईना ते कसं काढू व्हिडिओ ती सुद्धा समजा नाही. हो का माझी भांडी राहिल्यात घासायची. सकाळी ह्यांनी भात आणला होता आणि पोहे केलं होतं, पोहे केलेली जी भांडी आहेत अजून घासायची, ही घासून ठेवलेली आहेत. आणि सकाळी भात आणला होता आणि तीच खाल्ला होता त्यांनी, खाल्ला होता सकाळी अकलूजमध्ये, म्हणजे इथं भात मिळतो, भात आणला, भात खाल्ला. सकाळी नाश्त्याला पोहे केलं. आता संध्याकाळचं बघू करते मी हळूहळू स्वयंपाक. आणि तब्येत पण माझी ठीक नव्हती, तर माहीत चालली बघा आता जयंतीला, शिवजयंतीला बघायला. मी पण गेले असते बरं का, पण माझी रिक्षामध्ये बसण्याची कॅपॅसिटीच नाही, कारण की धक्का लागला तरी ती मरणाचं असं आग उठती पायाची. तर चला बाय सगळ्यांना, माझा छोटासाच व्हिडिओ आहे आज, कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा. माही पुढचा व्हिडिओ बनवून तुम्हाला ती व्हिडिओ तुम्ही उद्याच्याला बघा, आहे का नाही. जयंतीचा व्हिडिओ बघ बनवून माही मोबाईल घेऊन चालली ती, ह्याला चार्जिंग बी टिकत नाही, लय आग उठती पायाची माझ्या. चला तर बरेच जण म्हणतात कोमल दवाखान्यात जा, असं कर तसं कर, की व्हिडिओमध्ये का सांगते. तर माझं दोन दिवस व्हिडिओच नव्हता आलं, त्यामुळे मी सांगते. आणि शिवाय कसं झालंय, गपकी अगं गपकी का उगं लाज आणायला लागली मला. तर काय झालं माहिती आहे का, दवाखान्यात जायचं पण काय नाही, पण डॉक्टर आहेत आपल्या ओळखीचं, देते ते गोळ्या, डॉक्टरांना माहिती आहे, तर गोळ्या देतात डॉक्टर लोक पण. आणि जायचं पण कसं जायचं, कोण न्यायचं कोण उचलायचं हे करायचं. माहीच्या पप्पांना तर काय मला उचलायचं नाही, त्यामुळं मला आता ही दुखणं असं सहन करावं लागेल, कारण की माझं एक पट झालं की त्यांचं दुप्पट वाढायला नको, म्हणून मी ना गप्प आहे, गप्प एकदम शांत, फक्त गोळ्या खातीन गप्प बसतीय. तर चला बाय सगळ्यांना. आमचा छोटासा व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ माझं येतील बरं का, पण माझ्या माझ्या तब्येतीनुसार येतील. माझं एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक, कीड लागल्यावानी चालूच आहे, आहे का नाही. तर बरीच जण मानतात कोमलचा व्हिडिओ का नाही आला का नाही आला, म्हणून म्हणलं चला छोटासा व्हिडिओ टाका. बाय सगळ्यांना.